एका वृत्तपत्रानं 2025 मधील सर्वात शक्तिशाली व्यक्तींची यादी जाहीर केली. त्या यादीमध्ये Maharashtra तील 5 राजकीय व्यक्तींचा समावेश आहे. त्या यादीमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde, नितीन गडकरी आणि Sharad Pawar यांचं नाव आहे. पण त्या यादीमध्ये Uddhav Thackeray यांचं नाव नाही आणि त्यावरून संजय राऊतांनी सरकारवर टीका केली आहे. शक्तिशाली नेत्यांची यादी कुणी तयार केली हे तपासावं लागेल. सत्ता ज्यांच्याजवळ असते ते शक्तिशाली असतात असा टोलाही त्यांनी सरकारला लगावलाय.
Eknath Shinde, Devendra Fadnavis, Ajit Pawar हे सत्तेवर आहेत म्हणून पॉवरफुल आहेत. Eknath Shinde, Devendra Fadnavis आणि Ajit Pawar यांची जर नावं, नितीन गडकरी यांची नावं जर कोण घेत असेल याचं कारण ते सत्तेवर आहेत.
शरद पवारांचंही
आणि Sharad Pawar सत्तेवर, Sharad Pawar हे लोकनेते आहेत. आणि कोणाला पॉवरफुल करायचं आणि कोणाला नाही करायचं हे पद्मश्री सारखं असतं यादी तयार करणं. त्याच्यामुळे त्याच्याकडे फार गांभीर्याने घेऊ नका. ठाकरे बघा,
नाही, पण इंडियन एक्सप्रेस सुद्धा हा मोठा ब्रँड आहे आणि करेज जर्नलिझम म्हणून बघितलं जातं.
हो पण ते हो पण आहे ना, पण मला माहिती आहे इंडियन एक्सप्रेस, मी त्या वृत्तपत्रात काम केलेलं आहे, मला माहिती आहे ही यादी कोणी केली आहे, कशी केली आहे, त्यासाठी कोणती मापं लावली हे पाहावं लागेल. आणि असं तुम्ही एका यादीमध्ये पॉवरफुल म्हणून टाकलं, मुख्यमंत्री असताना Uddhav Thackeray पॉवरफुल म्हणून यादीत आले होते ना. मध्ये सत्तेवर असताना गाढव सुद्धा पॉवरफुल असतो. गाढवाला जर खुर्चीवर बसवलं गाढवाला, तर गाढव हे एकदम पॉवरफुल आहे. सध्या काही गाढवं खुर्चीवर बसलेले आहेत, त्याच्यामुळे गाढव पॉवरफुल दिसतंय तुम्हाला.